नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चंद्र चंद्राचं तेज कमी किंवा जास्त का होतं? चंद्राचं तेज का मंदावतं? चंद्राने दक्षाच्या सत्तावीस कन्येशी विवाह केला. त्या नक्षत्र किंवा तारखा होऊन चंद्राभोवती लुकलुकायच्या. तेव्हा आकाश अधिक सुंदर दिसायचं. पण चंद्राचं सारं लक्ष फक्त एकाच तारखेवर खिळलेलं असायचं, ती म्हणजे रोहिणी. अन्य पत्नीकडे त्याचं दुर्लक्ष होऊ लागलं. चंद्राचं त्यांच्यावरील प्रेम कमी होत गेलं. तसतशा त्या निस्तेज दिसू लागल्या. रात्रीचा अंधार दाट होत गेला. त्यांचं लुकलुकणारं सौंदर्य कमी झाल्याने ब्रह्मांड अनाकर्षक दिसू लागलं. अर्थातच नक्षत्रांनी चंद्राचं प्रेम मिळवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. चंद्राचं प्रेम समप्रमाणात विभागलं जात नव्हतं. चंद्र फक्त रोहिणीवरच प्रेमाचा वर्षाव करायचा. हे सगळं सहन न झाल्यामुळे इतर पत्नींनी पित्याकडे तक्रार केली. दक्षाने चंद्राला समजावण्याचा प्रयत्न केला, पण रोहिणीच्या प्रेमात मंत्रमुग्ध झालेल्या चंद्रावर त्याचा परिणाम झाला नाही. मी प्रकाश देताना दुजाभाव दाखवत नाही, पण प्रेम कोणावर करायचं हे मात्र मी ठरवणार, त्याने उत्तर दिलं. संतापलेल्या प्रजापतीने शापवाणी उच्चारली. तू दुर्लक्ष केल्यामुळे माझ्या मुली निस्तेज झाल्या. त्यामुळे तू प्रकाशमान असलेलं कसं चालेल? तुझं सर्व तेज, ज्याचा तुला एवढा अभिमान वाटतो, ते तुझं सौंदर्य नाहीसं होईल. तुझा प्रकाश मंदावत जाईल. तू माझ्या मुलींचं आयुष्य अंधकारमय केलंस. आता तुला सव्वीस पटींनी अधिक काळोख झाकोळून टाकेल. आकाशात तू दिसेनासा होशील. हे ऐकून चंद्र हसला. आपल्याला कोणीही झाकोळणार नाही याची त्याला खात्री होती. पण पुढच्या क्षणी रोहिणी आपल्याकडे भयभीत नजरेने पाहत आहे त्याच्या लक्षात आलं. ही तर केवळ सुरुवात होती. चंद्राचं तेज दिवसेंदिवस मंदावत गेलं. चंद्राचं तेज कमी झाल्यामुळे चंद्र फिकट दिसू लागला. आपल्या पतीची ही अवस्था पाहून नक्षत्र घाबरली. चंद्र पृथ्वीतलावरील वनस्पती जीवनाचा देव होता. तोच असा शक्तिहीन झाला तर रात्री अंधकारमय झाल्या असत्या. मानव त्या काळात वाट चुकला असता. ब्रह्मदेवाशी बोलावं असा सल्ला तारकांनी चंद्राला दिला आणि ब्रह्माने महादेवाला शरण जा असा चंद्राला सल सल्ला दिला.
चंद्र पश्चिमेकडे निघाला. त्याने सागरकिनारी वाळूचं लिंग बनवलं आणि महामृत्युंजय मंत्र जप करू लागला. समुद्राच्या लाटा त्याच्यावर आदळत होत्या. खारट पाण्यामुळे चंद्राची त्वचा चुरचुरत होती. समुद्र त्याला पाण्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करत असे, पण त्याचा निश्चय मात्र डळमळत डळमळला नाही. अखेर एक दिवस तपश्चर्या फळाला आली. डोळे उघडून पाहिलं तर समोर शिव अवतरले होते. काय हवं आहे तुला? त्यांनी विचारलं. माझं मूळ स्वरूप मला परत हवं आहे. माझं पूर्वीचं तेज मला परत मिळवू दे मिळू दे. शिव म्हणाले, प्रजापतीने दिलेला शाप परत घेता येणार नाही. समुद्रामध्ये फेकलेली प्रत्येक वस्तू समुद्र बाहेर फेकून देतो तसा प्रज प्रजापतीचा शाप पुन्हा पुन्हा परत येईल. मी शाप परत घेऊ शकणार नाही, पण तोच थोडा सौम्य करता येईल. या शापाने तुझं तेज कमी होऊन सरतेशेवटी एक दिवस ते पूर्णपणे नाहीसं होईल, पण दुसऱ्याच दिवशी तू प्रकाशमान होशील. दिवसेंदिवस तेज वाढत जाऊन अखेर तू पूर्वीप्रमाणे तेजस्वी दिसशील. हे चक्र अनंत काळापर्यंत चालू राहील. तू कलेकलेने कमी होत जाशील आणि पुन्हा पूर्वपदावर येशील. तेजपुंज आणि काळाकुट्ट, संपूर्ण आणि अर्धा, तुझ्या कल कमी आणि जास्त होत राहतील. जन्म आणि मृत्यूप्रमाणे आहे हे, निर्माण आणि विनाश. तू पूर्णपणे प्रकाशहीन होशील ती रात्र अमावस्याची असेल आणि तेजस्वी स्वरूपात असशील ती पौर्णिमेची रात्र. अशा प्रकारे तू बदलत राहशील. समुद्राच्या लाटांनी तुझ्याबरोबर भरती आणि ओहोटी येत राहील. चंद्राला जीवनदान मिळालं, त्यामुळे हा किनारा पवित्र झाला. ते पवित्र स्थान म्हणजे सोमनाथ या नावाने ओळखलं गेलं. महादेवांनी चंद्राला आपल्या डोक्यावर स्थान दिलं. चंद्राने भेदभाव न करता आपल्या सर्व पत्नींवर समसमान प्रेम केलं. तसंच त्यांच्याशी कायम एकनिष्ठ राहण्याचं वचनही दिलं. दुर्दैवाने ते वचन त्याने पाळलं नाही हे मात्र खरं. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.